सतेज पाटलांना भाजपच्या प्रचाराचा संशय, थेट निवडणूक आयोगाकडे करणार तक्रार. गेल्या दोन ते तीन दिवसांपासून पीएम किसान योजना आणि उज्ज्वला गॅस योजनेसंदर्भातील ऑडिओ रेकॉर्डिंग कॉल हे व्हॉट्सॲपवर व्हायरल होत आहेत. पीएम किसान योजना आणि उज्ज्वला गॅस योजनेतील लाभ मिळालेल्या व्यक्तींना खाजगी कॉल सेंटर यांच्याकडून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नावाचा उल्लेख करून कॉल करणे सुरू आहे. संबंधित व्यक्तींना पीएम किसान योजना आणि उज्ज्वला गॅस योजनेतून लाभ मिळाला आहे का, त्याबद्दल तुम्ही समाधानी आहात का, असे प्रश्न विचारण्यात येत आहेत. यावरून आता काँग्रेसचे नेते आणि आमदार सतेज पाटील यांना वेगळा संशय आलेला आहे. त्यांनी भाजपच्या प्रचार पद्धतीवर संशय व्यक्त करून त्यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार असल्याचा इशारा दिलेला आहे. शासकीय योजनांसाठी कलेक्ट केलेला डाटा खाजगी कॉल सेंटर आणि विशिष्ट पक्षाकडे कसा, संबंधित पक्षाकडून निवडणुकीच्या प्रचारासाठी डाटाचा वापर केला जात आहे, असा गंभीर आरोप सतेज पाटील यांनी भाजपवर केला आहे. याबाबत निवडणूक आयोगाकडे आपण तक्रार करणार असल्याचं सतेज पाटील यांनी सांगितलेलं आहे. पीएम किसान, उज्ज्वला गॅस अशा योजनांच्या माहितीसाठी खाजगी कॉल सेंटरमधून नागरिकांना फोन येत असल्याचा दावा सतेज पाटील यांचा आहे. या माध्यमातून काही गोपनीयता राहणार की नाही, त्याचा भंग केला जात असल्याचंही सतेज पाटील यांनी सांगितले. दरम्यान सतेज पाटील यांनी केलेल्या या आरोपावर भाजपच्या नेत्यांकडून काही प्रतिक्रिया देण्यात येते का हे पाहणे औत्सुक्याचं ठरणार आहे.
नाही, काल सोशल मीडियावर एक क्लिप व्हायरल झाली, त्यामध्ये पी एम किसान योजनेतल्या संदर्भात तुम्हाला दोन हजार मिळाले का अशा पद्धतीची विचारणा केली जाते. उज्ज्वला गॅसमधल्या काही लोकांना फोन आलेल्याच्या तक्रार आल्यात आणि मला वाटते निवडणूक आयोगाने यात लक्ष घालणं गरजेचं आहे. हा डाटा लीक कसा झाला, हा कॉल सेंटरमधून कुणासाठी फोन येतोय, हा पक्षानं कुठला डाटा घेतलेला आहे का, आणि मला वाटतं ह्याची चौकशी झाली पाहिजे. निवडणूक आयोगानं ह्याची चौकशी केली पाहिजे की हा डाटा कशा पद्धतीने लीक झाला आणि या पद्धतीचे फोन जाणं हे संयुक्तिक नाही आहे. म्हणजे शासकीय योजनेमधल्या लाभार्थींचा डाटा वापरून तो प्रचारासाठी वापरणं हे मला वाटते चुकीचं आहे आणि याचे निवडणूक आयोगानं चौकशी करावी अशी आमची अपेक्षा असणार आहे.
हे सगळं असं होत असेल तर किती ते गंभीर बाब आहे.
नाही, ठीक आहे, डाटा वापरून त्याचा परिणाम निवडणुकीत काय होणार नाही, परंतु मग प्रायव्हसी काय राहिली का नाही? म्हणजे लोक आज जो डा मधल्या काळात आपण बघितलं आधार कार्डचा डाटा हा ओपन मार्केटमध्ये आला, तशा पद्धतीनं शासकीय योजनेचा लाभ घेणाऱ्यांचा डाटा हा फक्त एका विशिष्ट पक्षाकडेच चाललेला आहे आणि मग त्याच्यावर वापर करून मतासाठी त्याचा वापर करणं हे संयुक्तिक नाही. निवडणूक आयोगाकडं तर प्रदेश काँग्रेस म्हणून देखील आम्ही तक्रार त्या ठिकाणी देणार आहोत, कारण की शेवटी हा एखादा खाजगी डाटा आहे, तो एका पक्षाकडे जाणं संयुक्तिक नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.